कमळी कमळी या मालिकेच्या जबरदस्त भागात आपण पाहणार आहोत. खूपच इंटरेस्टिंग असा ट्विस्ट आपल्याला पाहायला भेटणार आहे. प्रेक्षकांनो, इथे मात्र चक्क आता आणि काने नवीन वर्षाची पार्टी ठेवलेली आणि त्याच पार्टीमध्ये तिने ठरवलं आहे या कमळीच्या जे पार्टीमध्ये ती ज्यूस वगैरे घेणार आहे ना, त्यामध्ये आपण असं काय मिक्स करायचं ना जेणेकरून तिच्या जीवावरती बेतलं पाहिजे. आता प्रेक्षकांनो, हे सगळं सगळं अनिका आणि ही कामिनी या दोघींचं डोकं आहे, कारण काही करून त्यांना कमळीचा मात्र जीव घ्यायचा आहे. आणि प्रेक्षकांनो, इथेच इथेच मात्र मालिकेमध्ये येणारे खूप भयानक असा ट्विस्ट, कारण ही अन्नपूर्णा इकडे अन्नपूर्णा आणि राजन कुठेतरी त्यांच्या मोठ्या नातीच्या शोधामध्ये असतात आणि त्यातली त्यात आता ही अनिकाचं दिवसेंदिवस वागणं हे बदलत चाललंय. कुठेतरी तिचं वागणं आता असह्य झालंय आणि म्हणूनच कुठेतरी या राजन आणि अन्नपूर्णा या दोघांनी ठरवलंय आपण असा काहीतरी आता निर्णय घ्यायला हवाय जेणेकरून आपल्या सगळ्यांच्याच भल्यासाठी असणार आहे. त्याचमुळे राजनने मात्र आता ह्या अन्नपूर्णाला अशी काही आयडिया दिली ना की आई, माझ्याकडे एक आयडिया आहे, त्यासाठी बघ म्हणजे तुला काय वाटतंय ना त्यावरती तू मला सुचवू शकतेस हं. आता अन्नपूर्णाने ज्यावेळेस इकडे सगळं ऐकलंय ना त्यावेळेस मात्र खूप मोठा धमाका होणार आहे. आता प्रेक्षकांनो, नक्की ती आयडिया काय असणार आहे आणि इकडे ही अनिका आता कमळीसोबत काय असा भयंकर प्रकार करणार आहे ना, ते म्हणजे पार्टीमध्ये ते पाहणं तेवढंच इंटरेस्टिंग असणार आहे. पण ते नक्की काय घडणार आहे ते सगळं आपण शेवटी पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब मात्र जरूर करा. प्रेक्षकांनो, इकडे मात्र मालिकेमध्ये सध्या खूप छान आणि इंटरेस्टिंग असा ट्रॅक चाललेला आहे, कारण राजन आणि अन्नपूर्णा दोघंही त्यांच्या मोठ्या नातीच्या शोधात आहेत. आता त्यांनी खूप सारे प्रयत्न करून झाले, ते म्हणजे स्केच, तर स्केच वगैरे बनवलेले असते, पण त्यामध्येही कामिनी आणि रागिणी या दोघींनी खूप मोठी खेळी खेळली. ते म्हणजे जर आता हे का सगळं ते कमळीचं चित्र वगैरे त्यांनी पाहिलं ना तर मात्र खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. जर ह्या म्हातारीला आणि ह्या राजनला समजलं ना की कमळी हीच आपली मुलगी, तर मग पुढे काय घडणार आहे? सगळी प्रॉपर्टी मात्र त्या कमळीच्या नावावर करतील आणि काय ती कमळी पुढे जाऊन काय करेल आणि ती गावच्या कमळी चक्क या सगळ्या प्रॉपर्टीची मालकीन, हे मात्र काही मला सहन होत नाही. आता या कामिनीने आणि रागिणीने ठरवलं काही जरी झालं ना तरी त्या कमळीचा जीव मात्र गेलाच पाहिजे, पण त्यासाठी काहीतरी आयडिया पाहिजे ना. आता रागिणी म्हणू लागते, आई अगं म्हणजे बघ माझ्या डोक्यात अशी आयडिया आहे, तुला आवडली तर बघ. म्हणजे घरी हरिनाम सप्ताह ते म्हणजे असणारच आहे, पण त्यातली त्यात आता नवीन वर्ष आहे ना, नवीन वर्षात आणि काहीची हौसमौज म्हणून ती पार्टी तर नक्कीच करणार आहे. मग त्या पार्टीसाठी आपण जर सगळ्यांना इन्व्हाइट केलं तर सगळ्यांना म्हणजे कमळी वगैरे ऋषीला सगळ्यांना गं, म्हणजे कुठेतरी या म्हातारीला संशय येणार नाही आणि आपलं कामही आपण करू शकतो ना, कारण पार्टीमध्ये असं काही घडेल किंवा काय घडलं तरी सगळ्यांचा संशय थोडाच आपल्यावरती येणार आहे. कामिनी म्हणत असते, ठीक आहे रागिणी, तुझी आयडिया तेवढी काही म्हणजे बेकार नाही, बघू आपण विचार करूया त्याचा. आता कामिनी आणि रागिणी या दोघींनी मात्र फिक्स ठरवले की अनिकाला असं काही सांगायचं ना जेणेकरून अनिकाही लगेच तयार होईल. आणि मग काय, इकडे चक्क अनिकाला सांगितलंय की अनुबेबी तू ना आता या नवीन वर्षाची पार्टी तर करणारच असशील, पण त्या पार्टीमध्ये ना तू ती कमळी, निंगी, ऋषी सगळ्यांना इन्व्हाइट कर. आता यांचं नाव काढल्याच्या नंतर मात्र ही अनिका प्रचंड चिडली, म्हणत असते, ग्रॅणी आजी म्हणजे तू शुद्धीवर आहेस ना? अगं काय बोलतेस, माझी न्यू इयरची पार्टी आणि तीही या गावछापच्या चेहऱ्याने मी सुरुवात करायची का? म्हणजे पहिल्याच दिवशी मी तिचा चेहरा पाहायचा आहे का? इथे कामिनी तिला समजावू लागते, असे अनु बेबी अगं हे सगळं आपल्याच फायद्यासाठी करतोय आणि सगळी प्रॉपर्टी तुला हवी की नाही म्हणजे सांग, या सगळ्या प्रॉपर्टीची तुला मालकीण व्हायचं आहे ना? आणि का म्हणत असते, ऑफकोर्स, म्हणजे सगळी प्रॉपर्टी माझीच आहे आणि या सगळ्या साम्राज्याची मीच एकटी राणी असणार आहे. त्यावेळेस मात्र कामिनी तिला समजावं लागते, अगं मग आता जर ह्या तुझ्या राणीवरती म्हणजे तुझी राणीची जागा दुसरीने कोणी घेतली तर तुला चालणार आहे का? त्यासाठी म्हणते त्या कमळीला ना तू पार्टीमध्ये बोलवच, मी तर म्हणते नाही येत ना तरी तू ऋषीच्या मदतीने वगैरे तिला बोलवच. आणि मग काय चक्क आता ज्यावेळेस अनिका ठरवते की सगळ्या ह्या पार्टीचं वगैरे नियोजन केलेलं असतं, त्यात राजन आणि अन्नपूर्णा या दोघांचा सहभाग नसणार आहे, कारण घरात असणार आहे ती म्हणजे हरिणाम सप्ताह. आता याची मात्र राजनला अजिबात चाहूल नाही. आता ज्यावेळेस रागिणी राजनला सांगू लागते की राजन घरात ना आपल्या नवीन वर्षाची खूप छान अशी पार्टी, त्यावेळेस मात्र राजन प्रचंड चिडलेला आहे. असं काय, अगं तुझं डोकं ठिकाणावर आहे ना, म्हणजे घरात सप्ताह आणि तुम्ही इकडे पार्टी करताय आणि सगळं कोणी अरेंज केलं आहे, कोणी ठेवली पार्टी? त्यावेळेस मात्र आता रागिणी समजून सांगू लागते, म्हणत असते अरे कोणी ठेवली म्हणजे काय, आता नवीन वर्षाची पार्टी तर असणारच आहे ना, आणि ऑफकोर्स अनुबेबीने ठेवली ना. त्यावेळेस मात्र आता राजन प्रचंड चिडलाय, पण असो काय, आणि तिलाही मुळात परमिशन दिलीच कोणी आणि तिला कोणी सांगितलं की घरी पार्टी वगैरे करायची? अजिबात नाही, हे अजिबात ह्याच्यात चालणार नाही. आणि मुळात तिने स्वतःचा निर्णय स्वतः घ्यायला कोणी सांगितलं आहे? तुम्हाला सांगितलं आहे ना या घरात असं एकही असं काम करायचं नाही जेणेकरून स्वतःच्या तुमच्या मनाने. इकडे मात्र आता हे अन्नपूर्णा समजावं लागते, नसते राजन जाऊ दे रे, म्हणजे मीच अनिकाला परवानगी दिली, कारण तिने सांगितलं की मी इथून पुढे खूप चांगलं वागणार आहे आणि नवीन वर्षाची नवीन सुरुवात. आता प्रेक्षकांनो हे अनिकाचं खूप वेळा सांगून झालं आहे की मी सुधारले किंवा सुधारणार आहे, पण तिची मात्र पहिले पाडे 55 ते चालूच असतं. आता शेवटी इकडे अन्नपूर्णा राजनला समजावते, म्हणत असते ठीक आहे राजन करू दे, तिला पार्टी करायची ना तर करू दे. आणि अरे तिने सगळ्यांना बोलावलं आहे, एवढा कमळी निंगी सगळ्यांना, म्हणजे तिकडे ऋषीला वगैरे सगळ्यांनाच बोलवले. राजन म्हणतो ठीक आहे आई, अगं पण घरी तुला माहिती आहे ना अनिकाचा स्वभाव, आणि त्यातली त्यात कमळीला ती पार्टीला बोलवणारे म्हणल्याच्या नंतर काहीतरी भयानक तर असेलच ना. पण अन्नपूर्णा म्हणत असते, राजन विश्वास ठेव त्याच्यावर, आणि मी सांगते ना नाही काय होणार तर नाही होणार, जाऊ दे ना, करू दे पार्टी तिला. आता प्रेक्षकांनो, पण यांना काय माहिती इकडे काही जरी झालं ना तरी कमळीविरुद्ध यांचा काय नवीन कट चाललेला आहे. कारण त्यांना मात्र कमळीला ह्या म्हणजे आयुष्यातून उठवायचे, काही जरी झालं तर तिला जीवानिशी मारायचे आणि म्हणूनच त्यांनी हा खूप मोठा प्लॅन आखला आहे. दुसरीकडे ही नयनतारा मात्र प्रचंड चिडचिड करते ती म्हणजे रोहितवर. आता इकडे रोहित मात्र पूर्ण राग काढतोय ती म्हणजे राधिकावरती, कारण नयनतारा रोहितवरती ओरडते तर रोहित मात्र राधिकावरती. बिचारी राधिका मात्र ह्या रोहितचं गप कुमाण सगळं ऐकून घेते. इकडे रोहित तिला प्रत्येक गोष्टीवरून असे काही टोमणे मारत असतो, पण इकडे ही नयनतारा ही त्याच्याच कॅटेगरीमधली. नयनतारा म्हणते, रोहित म्हणजे तू हे सगळं करतोयस ते ठीकच आहे, पण अरे स्वतःहून जरा नीट लक्ष घाल ना. किती दिवस माझ्याच पावलावर म्हणजे मी जसं करेल मी म्हणेल तसं चालणार आहेस, तेच करणार आहेस. स्वतःचं डोकं चालव, स्वतःच्या डोक्यामधून काहीतरी बिझनेस आयडिया घे ना. पण त्यावेळेस मात्र रोहित म्हणत असतो, खरंच म्हणजे मला थोडा वेळ दे, मी स्वतः काहीतरी नवं उभा करेन. त्यावेळेस मात्र राधिका तिथे आलेली असते. आता सगळा राग बिचारा या राधिकावरती निघतो. म्हणत असतो, काय गं प्रत्येक वेळेस मध्ये मध्ये करत असतेस आणि एकतर सकाळी सकाळी तुझा चेहरा मला दाखवत जाऊ नको. प्रेक्षकांनो, हा रोहित मात्र प्रत्येक वेळेस ह्या राधिकाचा अपमान करण्याचा एक संधीही सोडत नाही. त्यातली त्यात ही नयनतारा प्रत्येक वेळेस ह्या राधिकाला मात्र तिच्या राहणीमानीवरून मग प्रत्येक वेळेस तीही तिला जज करत असते. म्हणत असते, खरंच राधिका तू ना एवढ्या मोठ्या कुटुंबात आलीस पण तुझी राहण्याची पद्धत जी आहे ना ती जुनाट आहे. अगं किती वेळा सांगायचं, तुझ्या माहेरी वेगळं होतं, इथे वेगळं आहे, आता इथल्यासारखं म्हणजे इथल्यांच्या स्टेटसला शोभेल ना अशी राहत जा. पण नाही, तुला मात्र तुझ्या माहेरच्यांचं तेच तेच ते सगळं पुढे न्यायचं आहे का असं, आणि काय सगळं खटाटोप सांग ना. म्हणजे मी तुला इतका वेळ सांगते की सगळं बदल आता, पण नाही, तुला मात्र स्वतःला बदल होऊ द्यायचा नाही ना बदल करून घ्यायचा नाही. आता बिचारी राधिका मात्र भरल्या डोळ्यांनी तिथून निघून जाते. दुसरीकडे हे कमळीला मात्र अनिका म्हणू लागते की प्लीज कमळी तू पार्टीत ये ना गं. पण कमळी मात्र चक्क नकार देते आणि म्हणत असते, नाही अनिका आम्हाला ना पार्टी वगैरे यायला नाही जमणार, कारण आम्हाला खूप अभ्यास बाकी, खूप अभ्यास करायचा आहे. पण तरीही अनिकाचा हट्ट असतो की प्लीज कमळी निंकी तुम्ही दोघी या आणि रिश तू समजावणार आहे, म्हणजे तू समजावलंस ना तर कमळी नक्की पार्टीत येणार. पण आता ऋषीला मात्र समजत नाही. ऋषी म्हणत असतो, अगं पण त्यांना यायचं नाही ना, नसेल यायचं तर नाही येऊ देत ना. पण इथे मात्र तरी अनिका हट्टच करते, म्हणते नाही रिश मी ना सगळ्यांना इन्व्हाइट केले रे, तुम्ही सगळ्यांनी पार्टीला यायचं आहे आणि नवीन वर्षाची सुरुवात काहीतरी वेगळेपणानं करते ना, म्हणजे सगळ्यांनी एकत्र येऊन आनंदाने साजरं करावं.
आता शेवटी सगळे नाहीच म्हणत असताना अनिका मात्र म्हणत असते, काय गं कमळी, म्हणजे तू अन्नपूर्णा आजींसाठीही येणार नाहीस का? आता कुठेतरी कमळीला मात्र अन्नपूर्णा आजींच्या नावाने ब्लॅकमेल करते. पण आता शेवटी कमळीला मात्र अन्नपूर्णा आजींचं नाव घेतल्याच्या नंतर काही करून तयार व्हावंच लागणार आहे. म्हणत असते, ठीक आहे, म्हणजे तू आजींचं नाव घेतेस ना, आजींचं नाव सांगितलंच म्हणून येते, नाही तर बाकी मला याच्यामध्ये अजिबात रस नाही आणि मला ना खरंच अभ्यास करायचा आहे गं, मला मुळात त्या पार्ट्या वगैरे अजिबात नाहीत आवडत. पण इकडे आता अनिका मात्र मनोमन खूप खुश झाली, म्हणत असते, कमळी टमळी ए, तुझी पार्टीमध्ये अशी काय तुझी हालत बेकार करणार आहे ना मी, तू आयुष्यभर ही पार्टी विसरणार नाहीस. एकतर तुझा जीव जाईल किंवा तुझी वाईट अशी अवस्था करणार आहे ना, तू परत कोणत्याच आणि कुठल्याच पार्टीमध्ये जायच्या लायकीची राहणार नाही. त्या प्रेक्षकांनो, इकडे मात्र नक्की ही अनिका, कामिनी आणि रागिणी असं काय मिळून प्लॅन करणार आहे जेणेकरून या कमळीची मात्र इथे नाचक्की होणार आहे. आणि या सगळ्यांमधून मात्र राजन आणि अन्नपूर्णा कशाप्रकारे कमळीला सावरणार. आणि आता राजनने खूप मोठा प्लॅन आखला आहे, ते म्हणजे ह्या अनिकाचं दिवसेंदिवस वागणं हे आता बिघडतच चालले. त्यामुळे राजनने ठरवले काही जरी झालं ना तरी असा एखादा प्लॅन करायला पाहिजे जेणेकरून ह्या अनिकाला मात्र अद्दल घडलीच पाहिजे. आणि चक्क राजन आता अन्नपूर्णाला त्याचा प्लॅन सांगू लागतो की आई म्हणजे बघ तुला काय वाटतंय, म्हणजे कमळीला जर आपण आपली मुलगी म्हणून ह्या घरात आणलं तर आपण तिचे सगळे DNA वगैरे मॅच करू, म्हणजे मी तसं मॅनेज करेल आणि सगळं पुराव्यासहित प्रूफ केलं आणि जर ठरवलं हीच आपली मुलगी म्हणजे तुझी नात आहे मोठी, तर मग बघ अनिकालाही चांगला धडा शिकवेल ती आणि तिलाही बरोबर वटणीवरती आणेल, म्हणजे सगळं आपल्या सगळ्यांसाठी चांगलंच आहे ना. पण आता प्रेक्षकांनो, आता अन्नपूर्णाजी या सगळ्यांना तयार होणार का? आणि नक्की कमळीलाही सांगितल्यावरती कमळी त्यावरती नक्की काय असं रिॲक्ट करणार आहे आणि पार्टीमध्ये काय असा धिंगाणा करून या कमळीच्या जीवावर वेतन असं काहीतरी ती प्लॅन करणार आहे, हे सगळं पाहणं तेवढंच इंटरेस्टिंग असणार आहे. हे सगळं आपण उद्याच्या भागात पाहणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन हे तुम्हाला येतील.